सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिली बाजार समिती उमरेड, आवक झाली दोनशे सदोतीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती वरोरा शेगाव, आवक झाली एकशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतरची बाजार समिती काटोल, आवक झाली दोनशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतरची बाजार समिती इग्ना, आवक झाली सोळा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली नऊशे दहा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती वर्धा, आवक झाली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे पंचवीस रुपये. यानंतरची बाजार समिती पुलगाव, आवक झाली नऊशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. मित्रांनो, तुमच्या बाजार भागा भागामध्ये आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती दर मिळत आहे कमेंटमध्ये नक्की टाका. धन्यवाद.